छोटू मला म्हणाला, तुला एक जोक सांगू? सांग की, पण मुंगी आणि हत्तीचा नको हं. नाही, आज माझा एकदम नवा नवा जोक आहे. सांग. बघ हं, ऐक. काय असतं माहिती आहे? एक असतो साखरेचा ढिगारा. तर तिथून जाते एक मुंगी. ओ, ऐक ना, तिथून एक मुंगी जाते, ती त्यातली थोडीशी साखर खाते आणि पुढे जाते. बरं, मग दुसरी मुंगी जाते, ती पण साखर खाते आणि पुढे जाते. मग तिसरी मुंगी जाते, हां, ती साखर खाते. नाही, ती साखर खातच नाही, तशीच पुढे जाते. का सांग बरं, ती तिसरी मुंगी का नाही साखर खात? का बरं, का बरं, का बरं नसेल ती साखर खात? तिला डायबिटीस झाला असेल. नाही. मग तिला साखर आवडत नसणार. तिचं लक्ष नसेल, ती तशीच आपल्या तंद्रीत पुढे निघून गेली असेल. नाही. ए, मला नाही येत रे, तूच सांग, मी हरले. अगं, त्या मुंगीने ना काळा चष्मा लावलेला असतो, त्यामुळे तो साखरेचा ढिगारा तिला वाटतो कोळशाचा ढिगारा आहे, म्हणून ती न खाता पुढे जाते. कळलं? <laughs> छोटू म्हणजे ना.